नमस्कार मंडळी, AR Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या महाराष्ट्रातील लोकांसाठी ना एक अभिमानाची गोष्ट घडलेली आहे. भारतातील अग्रगण्य कंपनी Hero MotoCorp ह्या कंपनीचे CEO आहेत ना, आपल्या महाराष्ट्रातील एक मराठी माणूस बनला आहे. चला तर जाणून घेऊया की हे कोण आहेत, त्यांचं नाव काय. तर त्यांचं नाव आहे Harshavardhan Chitale. तर Harshavardhan Chitale कोण आहेत, ते इथपर्यंत कसे पोचले, त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघूया. Harshavardhan Chitale हे मूळचे महाराष्ट्रामधीलच आहेत. त्यांनी अभियांत्रिक शिक्षण घेतलेलं आहे. पुढे त्यांनी व्यवस्थापन क्षेत्रात आपलं कौशल्य सिद्ध केलेलं आहे. गेल्या काही दशकामध्ये आहे ना, त्यांनी खूप साऱ्या नामांकित मोठमोठ्या कंपन्यांमध्ये उच्च पदावर काम केलेलं आहे. त्यांचा अनुभव ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रिक आणि पॉवर सेक्टरमध्ये आहे. आज आहे ना, ते संपूर्ण भारतातील तरुणांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. Hero MotoCorp ही केवळ भारतातीलच नाही तर जगामध्ये सगळ्यात जास्त टू व्हीलर उत्पादनाची कंपनी आहे. चितळे यांनी व्यवस्थापन, टेक्नॉलॉजी आणि बिझनेस स्ट्रॅटर्जीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत हा मानाचा मुकुट मिळवला आहे. आज त्यांची निवड म्हणजे महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी सगळ्यात मोठा अभिमानाचा क्षण आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली company electric vehicles, green technology आणि जागतिक बाजारपेठेत सगळ्यात जास्त बळकट होईल अशी अपेक्षा आहे. आपण सगळ्यांनी Hero Splendor, Passion, Glamour, HF Deluxe अशा खूप साऱ्या हिरोच्या लोकप्रिय बाईक्स पाहिल्या आहेत. भारतामध्ये करोडो लोक रोजच्या रोजच ह्या गाड्या वापरत असतात आणि Hero MotoCorpचे जाळं फक्त भारतातच नाही तर जगभरात पसरलेलं आहे. आणि आता Harshavardhan Chitale यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनी इलेक्ट्रिक स्कूटर्स आणि बाईक्समध्ये आपली पकड मजबूत करणार आहे. एका मराठी व्यक्तीने अशा जागतिक दर्जाच्या कंपनीचं नेतृत्व मिळवणं हा आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाचा क्षण आहे. ह्यातून हे सिद्ध होतं की मेहनत, सातत्य आणि योग्य दृष्टिकोन असेल ना तर आपण कुठेही पोचू शकतो. आज महाराष्ट्रातील आणि भारतातील तरुणांसाठी Harshavardhan Chitale यांचा प्रवास म्हणजे एक उत्तम उदाहरण आहे की शिक्षण आणि चिकाटीमुळे जगातील कोणत्याही मोठ्या कंपनीचं नेतृत्व मिळवता येतं. म्हणूनच चला आपण सर्वजणांनी Harshavardhan Chitale यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊया. त्यांच्या नेतृत्वाखाली Hero Honda MotoCorp company नक्कीच नवी उंची गाठेल आणि आपल्या भारताचं आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव जगभर पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ जर पाहायचे असतील ऑटोमोबाईल क्षेत्रातील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.